नमस्कार, मी तन्मय ताते, आपलं Konkan-News Express आहे यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत आज ज्येष्ठ संगीतकार, संगीत दिग्दर्शक सलील कुलकर्णी सर आणि संदीप खरे सर आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार. आपण रत्नागिरीत बरेच दिवसांनी आपल्या आयुष्यावर बोलू काही हा कार्यक्रम होत आहे. आता सध्या आपल्या कार्यक्रमाची वाटचाल आहे 2000 च्या प्रयोगाकडे चालली आहे, तर कसं वाटतं आणि काय तुम्ही सांगू शकता?
हा खरं म्हणजे 2000च्या अगोदर बरोबर कार्यक्रम, म्हणजे 1999 असं आपण म्हणूया, आणि तो रत्नागिरीमध्ये होतोय. खूप छान घटना आहे. बरेच कालावधीनंतर होतोय रत्नागिरीमध्ये, पण रत्नागिरीत कार्यक्रम करायला खूप उत्सुक असतो नेहमी, कारण खूप सुजाण दाद मिळते इथे. म्हणजे दाद अनेक ठिकाणी मिळते, पण नेमक्या जागी दाद मिळाली की कलाकाराला बरं वाटतं. तशी रत्नागिरीत खूप छान दाद नेहमीच मिळत आली. सो छान वाटतंय की एक महोत्सवी कार्यक्रम आहे, त्याच्या अगोदरचा टप्पा जो आहे तो रत्नागिरीमध्ये संपन्न होतोय. छान वाटतंय.
आपला कोकणाविषयी काही एक्सपिरियन्स आणि बरेच दिवसांनी येत आहे.
नाही, आम्हाला सुदैवाने ना जगभरात जिथे जिथे मराठी माणसं आहेत कुठे गेलं तरी फार भरभरून दाद मिळाली. पण रत्नागिरीविषयी मी हे नक्की सांगू शकतो की इथे संगीताची, विशेषतः उपशास्त्रीय, शास्त्रीय, नाट्यगीत किंवा संगीत शिकणारी मंडळी खूप आहेत. कारण कुठल्याही रियालिटी शोच्या ऑडिशन्सला आपण बघितलं तर रत्नागिरीहून येणारे गायक गायिका खूप असतात, यंग पण. याचा अर्थ ते चांगलं रुजलंय. किंवा कविता पण इथे परंपरा पण आहे. तुम्ही जर बघितली तर भाषा बघा इथली किती चांगली आहे, जपली गेलेली. शाळांमध्ये, कॉलेजमध्ये, मधली सुट्टीसाठी पण मी आलो होतो इथे शूटिंगला, तेव्हाही मला आठवतंय की चांगली भाषा ऐकायला मिळाली होती. त्यामुळे जसं संदीप म्हणाला की आम्हाला परमेश्वराच्या कृपेने सगळीकडेच फार चांगली दाद मिळाली, पण काही ठिकाणी तुम्हाला कविता, गाणं सादर करताना हे जाणवतं की समोरच्याला बिटवीन the lines पण कळत आहे. तर तसा हा ऑडियन्स आहे. आणि समुद्र जिथे आहे तिथे जायला मजा येते ना आम्हाला कधी. समुद्र जिथे आहे त्या समुद्र हीच एक कविता आहे, हो की नाही, संगीत आहे. त्यामुळे जिथे समुद्र आहे तिथे जायचं असेल की आम्ही उत्सुक असतो, खुशीत असतो.
नक्कीच सर, पण 2000 जो प्रयोग आहे आपला तो कधी आहे आणि कुठे असणार आहे?
तो 8 फेब्रुवारीला आहे मुंबईमध्ये. आणि सांगायला खूप अभिमानाची ही घटना आहे, कारण बघा मराठी भाषेला आपल्या नुकताच अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि त्या पार्श्वभूमीवरती नीता अंबानी कल्चरल सेंटर जे आहे मुंबईचं, त्याचं ग्रँड थिएटर हे आज देशभरांनी लक्ष वेधून घेतलेली वास्तू आहे. आणि त्या स्टेजवरती मराठी कवितांचा कदाचित हा पहिलाच कार्यक्रम होतो आहे आणि तो सुद्धा 10 दिवस अगोदर संपूर्ण हाऊसफुल झालेला कार्यक्रम आहे. तर खूप छान वाटतंय. 8 फेब्रुवारीला संध्याकाळी हा कार्यक्रम तिथे संपन्न होतोय. आणि मी म्हणलं तसं की 10 दिवस अगोदरच तो पॅक आहे शो, त्यामुळे या निमित्ताने, तुमच्या निमित्ताने मी खरोखर आमचे सर्व जे मराठी शब्दांचे सुरांवरती प्रेम करणारे रसिक आहेत, चाहते आहेत, त्या सगळ्यांच्या आशीर्वादांचा, शुभेच्छांचा हा परिणाम आहे असं मला वाटतं की हा कार्यक्रम इथपर्यंत आला आणि अशा प्रकारे तो अजूनही आपली वाटचाल करतोय.
नक्कीच. खूप खूप धन्यवाद सर तुम्हाला कोकण न्यूजसाठी तुम्ही बोललात दोघे. खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा.
धन्यवाद.